त्यामध्ये आपण पहिले दोन टॉपिक बघितलेले आहेत. आज आपण तिसरा आणि महत्त्वाचा जो की कंबाईनला दरवर्षी आयोग सातत्याने प्रश्न विचारत असतं, तर तो आहे धातू आणि धातुके किंवा खनिजे आणि धातुके यावर दरवर्षी आयोग आलायवर एक प्रश्न ह्यावर विचारत असतो. कारण रिसेंटलीच दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा या ह्याच्यावर ह्या टॉपिकवर एक प्रश्न येऊन गेलेला आहे. तरी हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आपण आज शिकणार आहोत. चला तर मग बघूयात आपण की फर्स्ट कुठला आहे, तर खनिजे व धातुकेवरील आयोगाचे आपल्याला क्वेश्चन बघायचे आहेत. तर फर्स्ट क्वेश्चन बघा, आपल्याला विचारलंय की कॉपरच्या जर्मन सिल्वर धातू मिश्रणामध्ये धातू मिश्रणात डॅश डॅश असते म्हटले. पहिल्यांदा बघा ऑप्शन काय दिले, कॉपर झिंक, ठीक आहे, एजी, दुसरं आहे कॉपर झिंक निकेल, दुसरं आहे कॉपर निकेल एजी आणि काय रे कॉपर झिंक आणि ॲल्युमिनियम. तर आपल्याला एक कळतं इथं काय दिसतं रे, जर्मन सिल्वर म्हटलेलं आहे. आपल्याला असं वाटतं की एजी म्हणजे काय रे, सिल्वर आहे, एजी म्हणजेच काय सिल्वर. आपल्याला असं वाटतं की बाबा ह्याच्यात सिल्वर नाव दिसतंय तर सिल्वर असू शकतंय, पण हे तसं नसतं. ह्याच्यामध्ये काय तर सिल्वर नसतं, फक्त हा कशामुळे ह्याला सिल्वर म्हटलेलं आहे, कारण ह्याचा कलर चांदीसारखा दिसतो म्हणून ह्याला काय म्हटलेलं आहे, सिल्वर असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कळतं की जर्मन सिल्वर मध्ये काय नसतं, सिल्वर नसतं. त्यामुळे बघा ऑप्शन क्रमांक एक गेला, ऑप्शन क्रमांक तीन गेला. आता आपल्याकडे उरले काय रे ऑप्शन दोन आणि तीन मध्ये, ठीक आहे. तर ह्याच्यानुसार आपल्याला कळतं की ऑप्शन नंबर दोन ह्याचं काय उत्तर बरोबर आहे. ह्याच्यामध्ये काय असतात रे, कॉपर झिंक आणि काय असतात, निकेल असतात, ठीक आहे. बघा आता ह्याच्यामध्ये कॉपर किती पर्सेंट असतं, सिक्स्टी पर्सेंट कॉपर असतं, वीस टक्के झिंक असतं आणि वीस टक्के काय असतं रे, तर निकेल असतं, ठीक आहे. ह्याचा कलर फक्त चांदीसारखा दिसतो सिल्वर कलरचा, त्यामुळे ह्याला काय म्हटलेलं आहे की ह्याला काय आपण म्हटलेलं आहे जर्मन सिल्वर असं नाव आहे, ठीक आहे. आणि बऱ्याचशा उपकरणामध्ये ह्याचा जर्मन सिल्वर ह्या आलॉयचा आपण वापर करतो, ठीक आहे. तर ह्याचा ऑप्शन नंबर किती येतं, दोन नंबर येतं, ठीक आहे. ह्याच्यामध्ये फक्त काय येत नाही, सर्वांनी लक्षात ठेवा, सिल्वर नाव आहे तरी पण ह्याच्यात काय येणार नाही, सिल्वर येत नाही, हे फक्त लक्षात ठेवा. आयोग चुकवण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के काय ऑप्शन मध्ये काय देतं रे, सिल्वर असं दिलेलंच असतं ह्याच्यामध्ये, ठीक आहे. बघा आता ऑप्शन नंबर ऑप्शन प्रश्न क्रमांक दुसरा बघा, लिमोनाइट ह्या लोखंडाच्या धातुकाचे रासायनिक रेणुसूत्र कुठला विचारले आपल्याला, ठीक आहे. आता बघा आपल्याला ह्याच्यासाठी काय माहित पाहिजे रे, तर लोखंडाचे धातुके कुठले कुठले आहेत हे आपल्याला पहिल्यांदा तर माहित पाहिजे, ठीक आहे. बघा आता पहिले दिले F E two O three, तर हे काय रे हेमेटाईट आहे, ह्याचं नाव काय हेमेटाईट आहे. दुसरं F E three O four, हा काय रे मॅग्नेटाईट आहे. बघा F E O O H, ठीक आहे, हाच आहे आपला लिमोनाइट जो इथं दिलेला आहे, ह्याचं काय लिमोनाइट आहे, म्हणजे आपला ऑप्शन नंबर किती आहे, तिसरा आहे. आणि चौथा आहे F E C O three, हा आहे सायडेराईट, ठीक आहे. आणखी एक असतो बघा पायराईट म्हणून असतो, F E S two. आणि ह्याला फाल्स गोल्ड किंवा डुप्लिकेट सोनं हे असं पण म्हणलं जातं, याला डुप्लिकेट गोल्ड असं पण म्हणलं जातं. आणि दुसरं एक आणखी धातू काय असतं, ते असतं क्रोमाइट. ठीक आहे, हे हे ह्याचे काय लोखंडाचे हे सगळे धातुक आहेत. कुठले कुठले आहे? पहिलं हेमेटाईट म्हणजेच काय रे F E two O three, दुसरं आहे F E three O four मॅग्नेटाईटचं आहे, चौथा आहे F E O O H limonite जो की आपला प्रश्न विचारलेला आहे, आणि चौथा काय सायडेराईट. तर आपल्याला प्रश्न विचारलाय लिमोनेट ह्या लोखंडाच्या धातुकाचे रासायनिक रेणूसूत्र काय आपल्याला विचारलंय, तर ते काय रे F E O O H आहे. आणि पुढे जर क्वेश्चन मध्ये पुढे आले तर आपण सांगू शकतो की पुढचं काय रे पायराईट म्हणजे काय एफ ई एस टू, ह्यालाच आपण डुप्लिकेट गोल्ड किंवा काय म्हणतात रे फसवे सोनं असं पण म्हटलं जातं. आणि आणखी एक धातू कोणतं आहे क्रोमाइट. तर हे सगळे कशाचे आहेत रे, तर लोखंडाचे हे धातुके आहेत. बघा आता हा पुढे आयोगाने प्रश्न विचारलाच आहे, पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून त्याला फुल्स गोल्ड म्हटलं आहे किंवा मूर्खाचे सोने असं म्हटलेलं आहे. हा पण पीवायक्यू आलेला आहे बघा. तर आपण आत्ताच बघितलं होतं, तर काय रे तो पायरेट आहे. ठीक आहे, पायरेट आपण आत्ताच बघितलं, पायरेट म्हणजे एफ ई एस टू, ह्याला काय म्हणलं जातं तर मूर्खाचे सोने किंवा फुल्स गोल्ड म्हणतात. हे कशामुळे म्हणतात, हा जरी लोखंडाचा धातू असेल तर ह्याचा कलर कसा दिसतो म्हणजे सोन्यासारखा दिसतो, म्हणून आपण ह्याला काय म्हणतात ह्याला फुल्स गोल्ड असं पण म्हटलं म्हटलं जातं किंवा मूर्खाचं सोनं असं पण म्हटलं जातं. कारण हे काय डुप्लिकेट सोनं, सोन्या सेम सोन्यासारखं दिसत असतं, कलर याचा सेम सोन्यासारखा दिसत असतो, त्यामुळे ह्याला काय फुल्स गोल्ड किंवा मूर्खाचे सोने आपण म्हणतो. हेमेटाईट आपण आताच बघितलेलं आहे, मॅग्नेटाईट पण बघितले, सायडेराईट पण बघितलेलं आहे. तर ह्याचं काय फुल्स गोल्ड म्हणजेच काय तर पायरेट, ह्याचं उत्तर काय येतं पायरेट येतं. पुढचा क्वेश्चन बघा, पृथ्वीच्या भूपृष्ठावर म्हटले ॲल्युमिनियम हा धातू शेकडा किती प्रमाणात आढळतो म्हणले. आता ॲल्युमिनियम हा धातू नैसर्गिकपणे आढळत नसून तो कशामुळे थ्रू आपल्याला मिळवला जातो रे, तर बॉक्साईट मार्फत आपण तो मिळवला जातो. कशा मार्फत तर बॉक्साईटद्वारे आपल्याला तो मिळवला जातो. ठीक आहे, आणि हा कमी प्रमाणात असतो. ह्या बॉक्साईट पासून बियरच्या पद्धतीने, ठीक आहे, पासून आपण काय म्हणतो ॲल्युमिनियम हा धातू बनवत असतो किंवा ॲल्युमिनियम हा धातू आपण मिळवत असतो. बघा तर आपल्याला किती टक्के धातू शेकडा आढळतो तर खूप कमी प्रमाणात, म्हणजेच काय जवळपास आठ टक्के, जवळपास किती टक्के आढळतो रे, जवळपास आठ टक्के धातू ॲल्युमिनियम आपल्या पृथ्वीच्या काय भूपृष्ठावर आठ टक्के ॲल्युमिनियम हा धातू आढळत असतो. त्यामुळे ऑप्शन नंबर ह्याचं काय दोन नंबर याचं उत्तर आहे, सात ते आठ टक्के ॲल्युमिनियम हा शेकडा आपल्याला आढळत असतो.
पुढे बघा, ड्युरॅल्युमिनियम हे मिश्र धातू कोणत्या धातूपासून तयार होते? मिश्र धातू म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? आलय. मिश्र धातू म्हणजेच काय रे? आलय. हे कशापासून बनलेलं असतं? आयोगाने ह्याला हॅश दिलेला आहे, म्हणजे हा क्वेश्चन काय झाला रे, तर क्वेश्चन हा झालेला कॅन्सल झालेला आहे. ठीक आहे, तरी पण बघा हा कशापासून म्हणतो, तर अल्युमिनियम, कॉपर, मॅंगनीज, मॅग्नेशियम आणि थोड्या प्रमाणात म्हणजे zero point twenty five percent एवढंच काय असतं रे, कशाच प्रमाण असतं? झिंकचं असतं. त्यामुळे हा ठीक आहे, जर परीक्षेत आपल्याला परत आला कधी तर आपण काय म्हणू शकतो, तर अल्युमिनियम, कॉपर, झिंक आणि मॅंगनीज आणि मॅग्नेशियम याच्यापासून काय बनलेला असतो? ड्युरॅल्युमिनियम. ड्युरॅल्युमिनियम हे कशापासून बनतं, तर अल्युमिनियमचं काय रे एक हे आलय आहे, अल्युमिनियम पासून बनलेलाच आहे. आणि ह्याचा उपयोग कशामध्ये केला जातो, तर आपले विमान आणि विमानाचे पार्ट्स असतात ते तयार करण्यासाठी केला जातो. ठीक आहे, हा ड्युरॅल्युमिनियम कशासाठी चांगला आहे, कारण हे खूप हलका असतो. आपल्याला कसं विमान हवेमध्ये जर जात असेल त्याला इंधन खूप लागतं बघा, म्हणजे एका जागेतून दुसरे वर जाण्यासाठी. जर तिथं स्टेनलेस स्टीलचा जर आपण वापर केला तर काय इंधनामध्ये खूप जास्त इंधन लागलं असतं. त्याच्याऐवजी आपण काय करतो, तर विमानाचे पार्ट्स बनण्यासाठी आपल्याला काय करतात, तर ड्युरॅल्युमिनियमचा वापर केला जातो, जेणेकरून आपल्याला इंधन कमीत कमी लागेल. आणखी जर विमानाचे इंजिन असतील त्यामधील हे जे असते उष्णता वगैरे असते ते पण शोषून घेण्यास कोण काम करतं, तर ड्युरॅल्युमिनियम करतं. त्यामुळे आपण काय वापर करतो रे, विमानाचे पार्ट्स असतील किंवा इतर हलक्या वस्तू, सायकल असतील, ठीक आहे, ते बनवण्यासाठी अल्युमिनियम आणि किंवा त्याचे अलॉय वापर करतात. तर याचं काय येणार आहे बघ, हा आयोगाने काय हॅश केलाय तरी पण लक्षात ठेवा. तर काय बनतं, अल्युमिनियम, कॉपर, मॅंगनीज आणि मॅग्नेशियम ह्या चार पासून आपण काय बनलेला जातो, तर ड्युरॅल्युमिनियम हा बनत असतो. पुढचा क्वेश्चन बघा, ब्रास. ठीक आहे, त्यालाच आपण काय म्हणतो रे, पितळ असं म्हणतो. हा मिश्र धातू खालीलपैकी कोणत्या घटकांनी तयार झालेला म्हटलं बघा. आता आयोगाने दोन हजार चोवीस लाच मागच्या कंबाईनला आता जस्ट झालेला आहे, तर काय विचारले, ब्रॉन्झ विचारलेला आहे. ठीक आहे, तर ब्रॉन्झ विचारले आणि अगोदर काय विचारलं तरी ब्रास. तरी आपल्याला हे जे अलॉय आहेत सगळे, ठीक आहे, आपल्याला जवळपास सगळेच अलॉय पाठ पाहिजे. दरवर्षी एक ना एक अलॉयवर आयोगात काय करत रे, दरवर्षी एका अलॉयवर आयोग सातत्याने आता प्रश्न विचारत चाललेले आहे. त्यामुळे सगळे अलॉय म्हणजे आहेतच पाच सहा, फक्त तेवढंच तुम्हाला सगळे पाठ पाहिजे. ठीक आहे, तर बघा हा ब्रास कशापासून म्हणतो म्हणले, तर बघा हा कॉपर आणि टीन. ठीक आहे, कॉपर आणि कशापासून म्हणतो रे, तर टीन पासून हा अलॉय बनतो. कॉपर आणि टीन पासून हा अलॉय बनत असतो. किती टक्के असतं कॉपर याच्यात, ऐंशी टक्के कॉपर असतं आणि टीन किती असतं रे, तर वीस टक्के काय असतं, टीन असतं. ठीक आहे, वीस टक्के काय असतं, टीन असतं.
पुढे बघा, खालीलपैकी कोणते धातुकेमध्ये तांबे व लोखंड आहे म्हटले. खालीलपैकी कोणत्या धातुकामध्ये तांबे व लोखंड आहे. आता बघा हा चाल्कोपराईट आहे, ठीक आहे, चाल्कोपराईट, सॉरी ह्याचं उत्तर काय येतं आपल्याला, अं, हा ब्रास, याचं उत्तर दोन नंबर असेल, कॉपर आणि झिंक. ठीक आहे, बघा आता खालीलपैकी कोणते धातुके हे तांबे व लोखंड आहे म्हटले. आता ह्याचं काय चाल्कोपराईट, आपण आता पायराईट बघितलं बघा, ठीक आहे, पायराईट म्हणजे काय रे, एफ ई एस टू आहे. पायराईट म्हणजे काय, एफ ई एस टू. ठीक आहे, ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचे, कॉपर ऍड करायचे. कॉपर ऍड केलं तर ह्याच्यापासून काय म्हणतात, कॉपर आणि काय, कॉपर आणि काय लोखंड, ह्याच्यापासून काय बनतं तर चाल्कोपराईट बनतं. ठीक आहे, चाल्कोपराईट कशापासून बनतं, कॉपर आणि एफ ई एस टू ह्याच्यापासून बनतं. त्यामुळे तांबे आणि लोखंडाचं हे काय रे, तर चाल्कोपराईट हे उत्तर याचं. पुढचं बघा, स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे, संमिश्र आहे म्हणले, म्हणजे स्टेनलेस स्टील हे कशाचे अलॉय आपल्याला विचारले, स्टेनलेस स्टील हे कशाचं अलॉय आहे. तर बघा ह्याच्यासाठी एक ट्रिक आहे, तर आहे ती आहे निकालो क्रो. ठीक आहे, कुठली ट्रिक आहे तर निकालो क्रो. बघा आता नी म्हणजे काय रे, निकेल, दुसरं आहे का म्हणजे कार्बन आहे, लो म्हणजे लोखंड आहे आणि क्रो म्हणजे क्रोमियम आहे. ठीक आहे, आपण स्टेनलेस स्टील खूप म्हणजे आता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तर खूप सारे असं स्टेनलेस स्टील वापरत असतो, तर त्यासाठी आपल्याला माहित पाहिजे की स्टेनलेस स्टील कशापासून, कोणत्या अलॉयपासून बनलेलं, हे अलॉय कशापासून बनलेलं असतं, तर एक आहे निकेल, दुसरा आहे कार्बन, तिसरा आहे लोखंड आणि चौथं काय क्रोमियम. ठीक आहे, काय निकेल, कार्बन, लोखंड आणि क्रोमियम. इथं बघा उत्तर काय येणार आहे, तर निकेल आहे, लोखंड आहे, क्रोमियम आणि निकेल. आणि ह्याच्यामध्ये आणखी आपण ऍड करू शकतो कार्बन. ह्या ह्याच्यापासून काय बनतं रे, तर हे बनत असतं काय स्टेनलेस स्टील. स्टेनलेस स्टीलला चकाकीसाठी काय कार्बनचा वापर केला जातो, चकाकी येण्यासाठी जे आपल्याला शायनिंग दिसतं ते कशामुळे दिसतं रे, तर कार्बनचा वापर करून दिसतं, दिसत असतं. तर स्टेनलेस स्टील कशापासून बनतो, हे एक ट्रिक सगळ्यांनी लक्षात ठेवा. निकालो क्रो, नी म्हणजे काय निकेल आहे, को का म्हणजे कार्बन, लो म्हणजे लोखंड आणि क्रो म्हणजे काय रे क्रोमियम. ठीक आहे, तर ह्या चार ह्याच्यापासून काय बनत असतं, स्टेनलेस स्टील हे अलॉय बनत असतं. पुढचं बघा, इलेक्ट्रिक हिटिंग एलिमेंट साधारणतः कोणत्या धातूपासून बनवलेले असतात म्हणले. ठीक आहे, बघा आता इलेक्ट्रिक जे हे असतात आपलं शेगडी असेल किंवा दुसरं इस्त्री वगैरे असेल तर त्याच्यामध्ये कशाचा वापर केला जातो रे, नायक्रोमचा वापर केला जातो. नायक्रोम म्हणजेच काय रे, तर निकेल प्लस क्रोमियम.
ठीक आहे, नायक्रोम म्हणजेच काय? Nickel plus chromium. तर बघा हे काय असतात रे, जास्तीत जास्त उष्णता हे करण्यासाठी असतात, हिटिंग होण्यासाठी, नंतर त्याचा उष्णता जास्त हे करण्यासाठी, लाईट आपली इलेक्ट्रिसिटी असते ती ह्याच्यातून जास्त पास होण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. तर नायक्रोम कशासाठी वापर येतात? इलेक्ट्रिक हिटिंग एलिमेंटचा नायक्रोममध्ये म्हणजे नायक्रोमचा ह्याच्यामध्ये वापर केला जातो. तर इलेक्ट्रिक हिटिंग एलिमेंट आपण साधारणतः आपल्या घरामध्ये वगैरे बघतो की आपली इस्त्री असेल किंवा शेगडी असेल तर त्याच्यामध्ये ते गुंडाळलेले हे असतात बघा, तर ते काय असतात रे, तर नायक्रोम असतात, नायक्रोम पासून बनलेले असतात. आणि ते काय नायक्रोम म्हणजेच काय, निकेल प्लस क्रोमियम असतात. ठीक आहे, आणि ह्याची ही किती असते रे, तर म्हणजे वितळणांक कसा असतो ह्याचा, जास्त असतो नायक्रोमचा वितळणांक म्हणजे काय, हे वितळायची जे ही असते टेम्परेचर हे कसं असतं, खूप जास्त तापमानाला काय होतं, हे वितळतं, त्यामुळे ह्याचा वितळणांक कसा असतो, जास्त असतो. आणि त्यामुळे ह्याचा वापर कशामध्ये केला जातो रे, हिटिंग एलिमेंट सारख्या वस्तूमध्ये हा ह्याचा वापर केला जातो. पुढे बघा खालीलपैकी धातू विचारात घ्या म्हटले, काय काय दिले बघा, प्लॅटिनम, दुसरं आहे सोने, तिसरं आहे तांबे आणि चौथं काय शिशे. ठीक आहे, प्लॅटिनम, सोने, तांबे आणि शिशे. तर आपल्याला विचारले चढत्या घनतेनुसार त्याची क्रमवारी लावा म्हटले. ठीक आहे, तर जगातील सर्वात जास्त घनतेचा कोणता धातू असेल तर ऑस्मियम आहे. ठीक आहे, कोणता आहे तर ऑस्मियम हा सर्वाधिक घनतेचा घटक आहे. सर्वाधिक घनतेचा घटक कोणता आहे तर ऑस्मियम आहे. ठीक आहे, ऑस्मियम आहे. बघा आता आपल्याला पण काय विचारलं रे, तर ह्याच्यानुसार आपल्याला काढायचंय. बघा पहिलं काय दिले आपल्याला, म्हणले चढत्या क्रमानुसार लावा म्हणले, कमीकडनं जास्तकडे, कमी घनतेपासून जास्त घनतेकडे. ठीक आहे, कमी घनतेपासून जास्त घनतेपासून. बघा आता कमी घनता कुठले, तर बघा सगळ्यात कमी घनता कशाचे, तर तांब्याचे. ठीक आहे, तांबे नंतर बघा दुसरं काय, शिशे, त्यालाच आपण लीड असं म्हणतो. ठीक आहे, पुढे बघा त्याच्यानंतर सोने आणि त्याच्यानंतर काय तर प्लॅटिनम. ठीक आहे, तर ह्या क्वेश्चन मध्ये आपल्याला जसं दिले तसं, पण सर्वाधिक घनतेचा धातू कोणता आहे तर ऑस्मियम आहे. आणि ह्या क्वेश्चन मध्ये दिले तसं सगळ्यात कमी घनता कुणाची असते तर तांब्याचे, त्याच्यानंतर शिशाची घनता थोडी जास्त आहे तांब्यापेक्षा, त्याच्यानंतर सोन्याचे, आणि सर्वाधिक ह्या क्वेश्चन मध्ये दिलेले सर्वाधिक कोणते तर प्लॅटिनमची काय सर्वाधिक आहे. त्यामुळे काय ना ह्याचं ऑप्शन नंबर एक ह्याचं उत्तर आहे. ठीक आहे, क ड ब अ. ठीक आहे, ऑप्शन नंबर एक ह्याचं उत्तर आहे. तर आपल्याला हे पण माहित पाहिजे जगातील सर्वात डेन्स डेन्सेस्ट काय आपल्याला म्हणतो डेन्सेस्ट मेटल. ठीक आहे, म्हणजे जास्त डेन्सिटी असलेला मेटल कोणता आहे तर ऑस्मियम आहे.
हे पण लक्षात ठेवा तुम्ही. पुढचा बघा, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो म्हटले. बघा आता आपण जे गॅल्व्हनायझिंग प्रोसेस असं म्हणतो, गॅल्व्हनायझेशन, ठीक आहे. एखादी लोखंड आपलं टाचणे असतील बघा किंवा जे छोटे छोटे खिळे असतात आपण ते बघतो, त्याच्यावरचे एक चकाकी दिसते, तर ते काय असतं रे, तर ते गॅल्व्हनायझेशन प्रोसेसनं ते गंजू नये, लवकर गंजू नये म्हणून ते काय केलेलं असतं, त्याला गॅल्व्हनायझेशन प्रोसेस केलेलं असतं. आणि त्याच्यावर कशाचा लेप दिलेला असतो, तर जस्त किंवा झिंकचा काय दिलेला असतो, लेप दिलेला असतो. आणि त्या लेप द्यायची कोणती प्रोसेस आहे, तर गॅल्व्हनायझेशन ह्या प्रोसेसद्वारे त्याला काय दिलं जातं, लेप दिलेला असतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, त्या जे लोखंड असतं ते गंजत नाही. थोडक्यात आपण आता सांगितल्याप्रमाणे काय रे, तर जे खिळे असतात छोटे छोटे किंवा टाचणे असतात त्याच्यावर आपण बघितलं असेल छोटी म्हणजे चकाकी दिसते, तर ते कशासाठी वापर केला जातो, तर गॅल्व्हनायझेशन, लवकर गंज चढू नये म्हणून. कारण टाचणे असतील, खिळे असतील, ह्यांचा संपर्क कसा असतो रे, जास्त काय उघड्या ह्याच्यात असतो किंवा आपलं जे पाणी वगैरे असतं त्यांचा कॉन्टॅक्ट येण्याचा संबंध म्हणजे जास्ती असतो, त्यामुळे लोखंड काय आर्द्रतेसोबत काय लगेचच काय होत असतं, गंजत असतं. त्यामुळे ते लवकर गंजू नये म्हणून त्याच्यावर काय केलं जातं, लोखंडाच्या वस्तूवर गॅल्व्हनायझेशन प्रोसेसचं जस्तचं काय केलं जातं रे, तर त्याच्यावर लेप दिला जातो, जेणेकरून लोखंडाचं गंजणं म्हणजे थोडं जास्त म्हणजे लवकर गंजत नाही, ते उशिरा गंजत असतं. पुढे बघा, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे म्हटले, ठीक आहे. बघा आता लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार, शुद्ध प्रकार म्हणजेच काय असतं रे बघा, पहिल्यांदा तर शुद्ध प्रकार म्हणजेच काय, तर त्याचं काय असतं बघा, पहिल्यांदा शुद्ध प्रकार म्हणजेच काय की तो काय असतं रे, तर जास्त चुंबकीय असला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यामध्ये कार्बनचं किती असतं बघा, नव्याण्णव पॉईंट पाच ते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नाईन पर्यंत प्रमाण असलं पाहिजे, ठीक आहे. परत गंज विरोधी असला पाहिजे, गंज विरोधी म्हणजे लवकर गंजणार नाही. उष्णता आणि विद्युतचा चांगला सुवाहक असला पाहिजे, ठीक आहे. तर एखादी शुद्ध म्हणजे शुद्ध प्रकार काय कुठला चुंबकीय असला पाहिजे, नव्याण्णव पॉईंट पाच ते नव्याण्णव पॉईंट नऊ पर्यंत काय असेल त्याचं कार्बनचं प्रमाण त्याच्यात पाहिजे. नंतर काय रे, गंज विरोधी म्हणजे गंज लवकर येणार नाही अशा प्रकारे पाहिजे. त्यात विष्णुता उष्णता व विद्युतचा चांगला सुवाहक असला पाहिजे. हे सगळे गुण कशामध्ये आहेत, तर ह्या रॉट आयर्न मध्ये आहेत, ठीक आहे, रॉट आयर्न मध्ये. त्यामुळे हा काय रे लोखंडाचा सर्वात शुद्ध कोणता पदार्थ असेल तर हा रॉट आयर्न आहे. कुठला आहे, रॉट आयर्न. स्टील हे तर काय स्टेनलेस स्टील हे तर काय ह्याचे अलॉय आहेत, त्यामुळे हे दोन उत्तर येणार आहेत. दुसरं काय कास्ट आयर्न, ह्याचा पण एक प्रकार आहे पण एवढा शुद्ध नाही, तर शुद्धतेचं प्रमाण इथं किती आहे नव्याण्णव पॉईंट पाच ते किती आहे रे नव्याण्णव पॉईंट नऊ आहे.
पुढचा बघा, खालीलपैकी कोणते धातू नैसर्गिकरित्या स्वतंत्र व मूळ स्थितीत आढळतात म्हणले. ठीक आहे, नैसर्गिकरित्या शुद्ध आणि मूळ स्थितीत आढळतात. बघा आता आपलं सोनं असेल, चांदी असेल किंवा प्लॅटिनम हे धातू असतील तर हे कसे असतात नैसर्गिकरित्या, म्हणजे निसर्गतः. आता सोने वगैरे असेल आपल्याला आढळतं, नदीत आढळतं, जमिनीमध्ये आढळतं, मातीमध्ये आढळतं, ठीक आहे, म्हणजे दग एखाद्या खडकामध्ये आढळतं. हे सगळे काय तर शुद्ध स्वरूपात आढळत असतात, म्हणजे त्यांच्या नैसर्गिक व मूळ स्थितीमध्ये आढळणारे कुठले आहेत तर प्लॅटिनम आणि कोणतं आहे तर सोने. ठीक आहे, तर कुठले आढळतात रे तर प्लॅटिनम, सोने असेल, चांदी असेल, हे सगळे कुठे आढळतात रे त्याच्या मूळ स्थितीमध्ये व स्वतंत्रपणे नैसर्गिकरित्या मूळ स्थिती आढळतात. कुठले कुठले प्लॅटिनम, सोने, चांदी असतील इत्यादी कुठे आढळतात नैसर्गिकरित्या आढळतात, प्लॅटिनम आणि चांदी. किंवा हा इथे आपल्याला सोनं दिले त्यामुळे काय सोने पण आहे. बघा आता पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे म्हटलं आपल्याला, काय म्हटलं पुढीलपैकी कोणतं योग्य विधान ओळखाय सांगितलं आपल्याला. पहिला बघा ॲल्युमिनियमचे धातू पाषाण. ठीक आहे, ॲल्युमिनियम कशापासून बनतं म्हणले तर A L two O three two S I O two two H two O. आणि पुढचं दिले सायडेरेट हा ॲल्युमिनियमचा खनिज क्षार आहे म्हटले. ठीक आहे, सायडेरेट हा ॲल्युमिनियमचा खनिज क्षार आहे. तर आपल्याला काय बघायचे रे, ठीक आहे, बघा आता ॲल्युमिनियमचं धातू पाषाण, ॲल्युमिनियम आपण बघितलंय, ॲल्युमिनियम कशापासून बनतं तर बॉक्साईट ह्याच्यापासून बनतं. ॲल्युमिनियम कशापासून बनतं बॉक्साईट. आणि बॉक्साईटचं धातू पाषाण काय रे बघा A L two O three H two O plus S I O two plus F E two O three. ठीक आहे, तर हे अशा टाईपचं आहे. त्यामुळे पहिलं काय ॲल्युमिनियमचं धातू पाषाण नाहीये. आणि दुसरं काय सायडेराईट हा ॲल्युमिनियमचा खनिज क्षार आहे म्हटले, हे पण चूक आहे. सायडेराईट कुणाचा आहे रे ॲल्युमिनियमचा नसून तो कुणाचा आहे लोखंडाचा आहे, लोखंडाचा किंवा लोह, कुणाचा आहे लोखंडाचा किंवा लोहाचा काय रे तो एक हे ठीक आहे, लोखंड किंवा लोहाचा आहे. त्यामुळे आपल्याला काय लोखंडाचा किंवा लोहाचा आहे, तर त्यामुळे आपल्याला कळतं की काय होणार आहे तर लोखंडाचा किंवा लोहाचा हा काय ॲल्युमिनियम हा खनिज क्षार आहे. ठीक आहे, तर त्यामुळे काय नाही दोन्ही पण ह्याचे उत्तर काय चुकीचे आहेत. ठीक आहे, तर अ आणि ब हे दोन्ही पण नाही, त्याचे उत्तर काय अ आणि ब आहे. ठीक आहे, अ आणि ब हे दोन्ही पण ह्याचे उत्तर नाहीत. पुढचं बघा, खालीलपैकी मिश्र धातूचे उच्च सामर्थ्य व वजन गुणोत्तर प्रामुख्याने विमान व ऑटोमोबाईल उद्योगामध्ये वापर करण्याची शिफारस करतात म्हणले. तर कुठले करतात रे, आपण आताच बघितलं ड्युराल्युमिनियम असेल किंवा अल्युमिनियम असेल, ह्याचा वापर कशासाठी केला जातो तर आपल्याला विमानाचे पार्ट्स बनवण्यासाठी, ठीक आहे. कारण हे कसं असतं, हलक्या खूप हलक्या प्रमाणात असतं, वजन खूप कमी असतं. आपण जर इंधन वगैरे बचत करण्यासाठी काय काय करतो रे, तर हा विमान जेवढं हलकं असेल तेवढं इंजिनामध्ये त्याची बचत होते इंधनामध्ये. तर ते कमी करण्यासाठी आपल्याला कशाचा वापर केला जातो, मग विमानाचे पार्ट्स बनवायचे असेल किंवा ऑटोमोबाईलमध्ये, ऑटोमोबाईलमध्ये पण बघा जेवढी जड किंवा आता बाईक असेल आपली, गाडी असेल, मोटरसायकल असेल, तर ते ती जर आपल्याला चालवायची असेल, खूप लांबपर्यंत घेऊन जायचं असेल तर काय आपण काय करतो, गाडीत बसल्यानंतर जाड म्हणजे जास्त वजनाची असेल त्याला इंधन पण जास्त लागेल ना. जर तीच हलकी असेल तर काय आपण काय करतो, कमी इंधन लागेल. किंवा आपण आता नवीन बघितलं अल्युमिनियम पासून सायकल पण बनायला लागल्यात बघा, सायकलचं पण वजन आता खूप कमी आहे. कशामुळे रे, तर अल्युमिनियमचा वापर केला जातो त्याच्यामध्ये, जेणेकरून त्या कशा असतील वजनानं खूप कमी वजनाचे असतील आणि जेणेकरून आपल्याला काय चालवण्यास सोपी जाईल, ठीक आहे. म्हणजे कमी पायडल मारावं लागतील आपल्याला, जेणेकरून आपली शक्ती कमी लागेल, ठीक आहे. तर त्यासाठी आपण काय करतो रे, तर विमान असेल किंवा ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये कशाचा वापर केला जातो, तर हलक्या अल्युमिनियमचा वापर केला जातो, हलक्या अल्युमिनियमचा वापर केला जातो. कशासाठी, तर कशा कशासाठी आपण केला जातो, तर विमान आणि ऑटोमोबाईल मधील हे वापर करण्यासाठी आपण करतो. पुढे बघा, अमलगम मध्ये नितांत आवश्यकता काय असते बघा, ठीक आहे. अमलगम मध्ये कशाची नितांत आवश्यकता असते म्हणजे अमलगम म्हणजेच काय रे, नथिंग बट हा काय रे, म्हणजे हा काय अलॉयच आहे आणि हा कशापासून म्हणतो, पाऱ्यापासून म्हणतो. ह्याच्यामध्ये कशाची असते, पारा असतो. हा हा बघा पारा हा एकमेव धातू आहे की जो काय द्रव पद ह्याच्यामध्ये, ठीक आहे, द्रव अवस्थेत आहे, एकमेव असून तो लिक्विड फॉर्म मध्ये आहे, जो की दुसऱ्या आलं म्हणजे मेटल सोबत काय होतो, लवकर मिक्स होतो आणि त्याचं काय म्हणतो, अमलगम म्हणतो. आता तर आपल्याला अमलगम मध्ये कशाची गरज असते मग, तर पारा ह्या कशा धातूची गरज असते आणि पारा हा धातू काय एकमेव असतो जो लिक्विड फॉर्म मध्ये, ठीक आहे. तर ह्याचा वापर कशामध्ये केला जातो बघा, दंतवैद्यक अमलगम मध्ये पण वापर केला जातो. दंतवैद्यक म्हणजे कसं रे बघा, आपलं जर दात किडलेलं असेल त्याच्यात ते आपण अमलगम भर भरत असतो, ठीक आहे. तर ते त्याच्यामध्ये सोनं असेल किंवा पारा असेल, चांदी असेल, हे मिक्स करून आपण काय करतो, ते दातामध्ये बसवत असतो, जेणेकरून आपले दात सुरक्षित राहतील. परंतु आता काय, पारा एक विषारी धातू आहे, ठीक आहे, एक विषारी धातू आहे, त्यामुळे पाऱ्याचा आता वापर हळूहळू काय होतं रे, ते अमलगम मध्ये कमी करायला लागलेत. म्हणजे आपल्या ज्या मेडिकल ह्याच्यामध्ये वापर होत होता अमलगमचा, ते आता कमी कमी होत चालले, कारण काय, पारा विषारू असल्यामुळे त्याचे अल्टरनेट पण आता मार्केटमध्ये आलेले आहेत, तर त्यामुळे हा अमलगमचा वापर आता कमी कमी होत चाललेला आहे. परंतु आपल्याला जर विचारलं तर अमलगम मध्ये काय वापरलं जातं, तर सगळ्यात महत्वाचं कोणता धातू वापरतात रे, तर पारा हा धातू वापरला जातो. कारण काय, तर तो द्रव असतो आणि ज्या द्रव असल्यामुळे त्याचं काय होतं, तर दुसऱ्या धातूसोबत लवकर तो मिक्स होतो आणि त्याचं अलॉय लवकर बनत असतं.
पुढे आहे बघा ब्रॉन्झ. ठीक आहे, हा खालील धातूचा हे आहे म्हटले. ठीक आहे, मिश्र धातू आहे. ठीक आहे, आपल्याला काय विचारले, ब्रॉन्झ हा कशाचा मिश्र धातू आहे? बघा कॉपर आणि टीन ह्याच्यापासून काय म्हणतो रे, तर ब्रॉन्झ हा बनतो. ठीक आहे, ब्रॉन्झ कशापासून आपण ब्रॉन्झ मेडल वगैरे जसं म्हणतो, कांस्य पदक असेल तर ते ब्रॉन्झ कशापासून म्हणतं, तर कॉपर आणि टीन ह्या दोघांच्या मिश्रणाने काय म्हणतो, तर ब्रॉन्झ बनतो. आणि ब्रास असेल, ठीक आहे, हे झेड नाही इथं. ठीक आहे, तर बघा, तर कॉपर आणि झिंक ह्याच्यापासून काय बनतं, तर ब्रास बनतो, त्यालाच आपण पितळ असं म्हणतो. ठीक आहे, तर ह्या वर्षी हा कंबाईन दोन हजार चोवीस हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे सगळे क्वेश्चन आता आपण कव्हर केले धातू आणि धातुके या टॉपिकमध्ये. अधिक आपल्याला माहिती हवी असेल, पी डी एफ हवी असेल, टेलिग्राम चॅनलला आपण तुम्ही हे करू शकता आणि परत आपल्या Dnyanjyoti Educationला पण कॉन्टॅक्ट करू शकता. तर धन्यवाद.